ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, मधुभाऊ सायलीचं मंगळसूत्र तिच्या गळ्यातून जोरात खेचून तोडून टाकतात. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला दिवसेंदिवस नवीन ट्विस्ट पाहायला मिळतात, त्यामुळे ही मालिका अत्यंत रंजक होत चालली आहे. तर प्रेक्षकांनो बघा, एवढे शांत असलेले मधुभाऊ अचानक सायलीसोबत एका खडूस सासूप्रमाणे वागू लागलेत. सायली आणि अर्जुनची अवस्था तर बघविनाशी झाली आहे. कल्पना आणि मधुभाऊ हे खूपच भयानक वागताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मधुभाऊ हे रागाने सायलीला म्हणतात, एका अविवाहित मुलीच्या गळ्यात मी मंगळसूत्र बघू शकत नाही. सायली रडत म्हणते, मी अविवाहित नाहीये. ती त्यांना म्हणते, मी अर्जुन सुभेदारांची पत्नी आहे मधुभाऊ. आणि त्याच वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे सायलीच्या घरी येत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मधुभाऊ हे सायलीला म्हणतात, तू लग्न केलं नाहीयेस, फक्त कॉन्ट्रॅक्ट केलेस आणि कॉन्ट्रॅक्टची खून म्हणून मंगळसूत्र घालण्याचा तुला कोणताही अधिकार नाहीये. आणि मधुभाऊ तिचं मंगळसूत्र ओढत म्हणतात, काढ ते मंगळसूत्र. सायली आणि मधुभाऊंमध्ये खेचाखेची होते. मधुभाऊ तिला ओरडत असतात, काढ ते मंगळसूत्र काढ. आणि हे सर्व अर्जुन बाहेरून पाहत असतो. मधुभाऊने मंगळसूत्र जोरात खेचल्यामुळे सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटून जातं आणि नंतर मग ते तिथून निघून जातात. सायली तुटलेले एक एक मणी गोळा करते आणि ते मंगळसूत्र ओवायला लागते. अर्जुनला सायलीची ही अवस्था बघून खूपच वाईट वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो, अर्जुन कसा सायलीला या सर्वांमधून बाहेर काढेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.